माजी उपपंतप्रधान आणि भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांची प्रकृती खालावल्यानं त्यांना दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल केले गेले. मीडिया रिपोर्टनुसार वयोमानानुसार त्यांना प्रकृतीच्या काही तक्रारी जाणवत असल्यानं त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. विधान परिषदेच्या चार जागांसाठी मतदान पार पडलं. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाचं मतदान पार पडलं. माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी मतपेट्या बेलापूरपर्यंत व्यवस्थित पोहोचवल्यावर किशोरी पेडणेकरांनी या ठिकाणी जागता पहारा दिला. डबल इंजिनचा खुलासा स्वतः बावनकुळे यांनी करावा, ट्रिपल इंजिनमध्ये राष्ट्रवादी पक्ष नाही का याचं स्पष्टीकरण द्यावं. बावनकुळे यांनी डबल इंजिनचा उल्लेख कसा केला याचा खुलासा द्यावा. आमचं इंजिन सरकारला जोडल्याशिवाय त्यांची गाडी पुढे जाऊ शकणार नाही हे लक्षात ठेवा, असं अमोल मिटकरी यांनी म्हटलंय. प्रकाश आंबेडकरांनी ओबीसीचे ताट अबाधित राहण्याची नेहमी भूमिका घेतलेली आहे. ओबीसी मधून आरक्षण देता येणार नाही अशी प्रकाश आंबेडकरांची भूमिका आहे. लक्ष्मण हाके यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सरकार ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही म्हणतं तर जरांगे पाटील ओबीसी मधूनच आरक्षण घेणार म्हणतात, तर दोघातील खरं कोण बोलतंय यासह लोकांची दिशाभूल केली जाते आहे. शेवटी विजय एनटी एनडीटी हे ओबीसींच्या सत्तावीस टक्के मधलेच आरक्षण आहेत. बंजारा समाजाला माझी विनंती आहे, ओबीसीला ठेच पोहोचली तर आपलंही आरक्षण धोक्यात येणार, असं प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथे आले असता वक्तव्य केले. पुण्याच्या विविध प्रश्नांसंदर्भात केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी यांची मुरलीधर मोहोळ यांनी भेट घेतली. Pune आंतरराष्ट्रीय विमानतळाची धावपट्टी वाढवण्यासाठी प्रक्रिया सुरू असून संरक्षण खात्याकडील तांत्रिक प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण होण्यासंदर्भात संरक्षण मंत्र्यांसोबत चर्चा केली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर निवासस्थानी भाजपाची बैठक पार पडली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. या बैठकीत पराभव झालेले खासदार देखील उपस्थित होते.
अधिवेशनापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आमदारांची बैठक बोलावली. सर्व आमदारांची बांद्रा येथील ताजलँड हॉटेल येथे बैठक पार पडली. उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीत पावसाळी अधिवेशनाबाबत चर्चा झाली आहे. अधिवेशनाच्या आधी महाविकास आघाडीची बैठक झाली. बैठकीला काँग्रेस विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, काँग्रेसचे नेते सतेज पाटील, भाई जगताप, राजेश राठोड तसंच अनिल देशमुख आव्हाड तसंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अंबादास दानवे, शेकापाचे जयंत पाटील, सपाचे अबू आझमी हे उपस्थित होते. पावसाळी अधिवेशनापूर्वी महायुतीची पत्रकार परिषद झाली. विरोधक जाती जातीमध्ये वाद लावत आहेत, पाठ्यपुस्तकात मनुस्मृतीचे श्लोक नाहीत अशी स्पष्टोक्ती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. विधानसभेच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी पुन्हा एकदा महायुती आणि महाविकास आघाडीचं टेन्शन वाढवणार आहे अशी स्थिती आहे. त्यासाठी वंचितच्या राज्यभर हालचाली सुरू आहेत. विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांची चाचपणी आणि मुलाखती वंचित घेत आहे. दरम्यान अमरावतीतील विधानसभेसह राज्यातील संपूर्ण विधानसभा वंचित पूर्ण ताकदीनं लढवणार अशी वंचितचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पोर्शेची घटना दुर्दैवी आहे, आमची भूमिका याबाबत कठोर असल्याची स्पष्टोक्ती गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील हायकोर्टाच्या समोर असलेल्या संत सेवालाल महाराज चौकातील संत सेवालाल महाराज चौक या नामफलकावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा फोटो असलेले फलक लावण्यात आलं होतं. याची माहिती बंजारा ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांना मिळताच तत्काळ फलक हटवले गेले. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे कट्टर समर्थक मलकापूर नगरपालिकेचे बांधकाम सभापती राजेंद्र यादव, माजी नगरसेविका अनिता यादव, महिला आणि बालकल्याण सभापती गीतांजली पाटील तसंच नगरसेविका स्वाती तुपे यांच्यासह शेकडो काँग्रेस समर्थक कार्यकर्त्यांनी मुंबईत भाजपा प्रदेश कार्यालयात भाजपामध्ये येत भाजपात प्रवेश केला. पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर बुधवारी संध्याकाळी महायुतीची पत्रकार परिषद पार पडली. यावेळेस विदर्भातल्या प्रकल्पांना आम्ही चालना दिली असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. तसंच हर घर जल योजनेत वॉटर ग्रीडचा समावेश करणार तशी विनंती केंद्र सरकारला केली आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर बुधवारी संध्याकाळी महायुतीची पत्रकार परिषद पार पडली. यावेळेस खोटं बोल पण रेटून बोल अशी विरोधी पक्षांची मानसिकता आहे असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. आरशात आपला चेहरा पहा असं सुद्धा फडणवीसांनी विरोधकांना सल्ला दिलाय. राहुल गांधी वारीमध्ये सहभागी होणार आहेत. सहभागी होऊन वारकऱ्यांसोबत पायी चालणार आहेत. तसंच एक दिवस संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात राहुल गांधी हे सहभागी होणार आहेत आणि पायी चालत येऊन विठ्ठलाचं दर्शन घेणार अशी माहिती शरद पवार यांनी दिली आहे.